जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील कनेरी केशोरी येथील डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल शाळेविरोधात सायकल वाटप संदर्भात पसरवण्यात आलेल्या बातम्या निराधार आणि खोट्या सिद्ध झाल्या असून शासनाकडून मानव विकास योजने अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात तेरा विद्यार्थिनींना सायकल वाटप प्रकरणात डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल शाळेची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला आणि मी जिल्हा परिषदेचा शहाऐंशी लाख रुपयांचा घोटाळा उघडकीस आणल्यामुळे मला बदनाम करण्याचं षडयंत्र असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांदे यांनी दिनांक नऊ पत्रकार परिषदेत केली आहे केशोरी जिल्हा परिषद क्षेत्र नक्षलग्रस्त व आदिवासी बहुल भाग असून या भागातील नागरिकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी स्वर्गीय पंढरी बापू घाटबांदे यांनी सन एकोणीसशे पंच्याऐंशीला आनंद एज्युकेशन शिक्षण संस्था उघडली होती आणि तेव्हापासून या भागातील गरजूंना शासनाच्या मदतीशिवाय संस्थेच्या वतीनं सायकल स्कूल बॅग शिलाई मशीन इत्यादी साहित्याचं वाटप दरवर्षी पाच जानेवारीला स्वर्गीय पंढरी बापू घाटबांदे यांच्या जयंतीनिमित्त व स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं औचित्य साधून वाटप करण्यात येतं त्या डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल कन्हेरी केशोरी प्रतिष्ठित शाळेच्या विरोधात सायकल वाटप संदर्भात काही माध्यमांमध्ये आलेल्या बातम्या पूर्णत निराधार तथ्यहीन आणि शाळेची प्रतिमा मलिन करण्यासाठी रचलेलं षडयंत्र असल्याचं उघड झालंय राज्य शासनाच्या मानव विकास योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात शाळेतील प्राची लोथे अंजली मेश्राम अपर्णा मंडल दिशा मंडल भाविक नेवारे दीपिका कोवे गौरी काटेंगे प्रतिज्ञा सिडाम प्रतिज्ञा नेवारे रुपाली शहारे नैना मर्सकोल्ले साक्षी मेश्राम आणि दीक्षा मेश्राम या तेरा विद्यार्थिनींना सायकलचं वाटप करण्यात आलं होतं शाळेनं शासकीय नियमांनुसार पूर्ण पारदर्शक प्रक्रिया राबवून पहिला टप्पा प्राप्त निधी शाळेच्या बँक खात्यातून शाळेतील तेरा विद्यार्थिनींच्या बँक खात्यात प्रत्येकी तीन रुपये प्रमाणे पंचेचाळीस रुपये ई एफ -E टी करण्यात आले जमा झालेले पैसे विद्यार्थिनींनी आपल्या पालकांसह खात्यातून रक्कम काढत सायकल खरेदी करून सायकल आणि सायकल खरेदीचे बिल शाळेत आणून देत शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत तेरा शालेय विद्यार्थिनींना सायकलचे सामूहिक वितरण केलं तसेच यानंतर दुसऱ्या टप्प्यात आलेला निधी तेरा विद्यार्थिनींना प्रत्येकी एक हजार पाचशे रुपयाप्रमाणे एकोणीस हजार पाचशे रुपये धनादेशाद्वारे वितरित करण्यात आले मात्र काही असंतुष्ट घटकांकडून जाणीवपूर्वक चुकीची माहिती पसरवून शाळेच्या कार्यप्रणालीबाबत शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय शाळेचे संस्था अध्यक्ष मुख्याध्यापक अध्यापक विद्यार्थीनी व पालकांनी या बातम्यांचं खंडन करत ते स्पष्ट केले सर्व सायकल वाटप प्रक्रिया नियमानुसार पार पडली असून कोणत्याही प्रकारची अनियमितता झाली नसल्याचं सांगितलंय नमस्कार मी श्रीकांत नारायण गाडबंती जिल्हा परिषद सदस्य तथा अध्यक्ष आनंदज्योती सोसायटी काल मला एक व्हिडिओ प्राप्त झाला की मानव विकासाच्या सायकलमध्ये भ्रष्टाचार करण्याचा त्या संदर्भात मी मुख्याध्यापक डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूल मी अध्यक्ष ह्या न्याने त्यांना मी शहाणीसह विचारपूस केली असता त्यांनी सांगितल्या म्हणजे कुठलाही भ्रष्टाचार झाला नसून जे शासनाच्या नियमानुसार लिगली कारवाई केलेली आहे आणि त्याचे दस्तावेज मी स्वतःच्या हाताने म्हणजे छोट्याच्या डोळ्यांनी पाहणी केली असता त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झाल्याच्या आढळून आलेला ना नाही आज मी प्रत्येकच्या डाकरादाकडून हायस्कूलच्या शाळेच्या ठिकाणी पोहोचलो त्यामध्ये सर्व पत्रकार परिषद घेतली सर्व विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना तेरा विद्यार्थ्यांनी सायकल मिळाल्या त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आले आणि त्यातल्या पालकांनी सायकल विकत घेऊन एक गुना गोविंद आनंदात रोज शाळेत त्या तेराही मुली आपल्या सायकलीने येतात आणि त्या सगळ्या सायकली सोबतचा सगळा व्हिडिओ आमच्या शाळेच्या वतीनं जिल्हा परिषद सदस्य या नात्याने अध्यक्ष या नात्याने म्हणून मी त्या ठिकाणी प्रसनली उपस्थित होऊन त्या सर्वांना मी त्याचं प्रमाण आपल्या सर्वांच्या वतीनं मी देतो आहे त्या ठिकाणचा जो माझ्यावरती जो आरोप लावलेला आहे हा आरोप हा बिनबुळाचा असून मी जिल्हा परिषदेच्या मागील काळात पंच्याऐंशी लक्ष रुपयाचा अनुसूचित जातीच्या विद्यार्थींवर जो अत्याचार झाला दलित विद्यार्थ्यांवर जो अत्याचार झाला त्याचा घोटाळा उघडकीस केल्यामुळे त्यांनी माझ्यावर राजकीय हेतूबुटी असा षडयंत्र राबवण्याचा काम केला मग हा आरोप कुठलाही नसून मानव विकासच्या तेराही विद्यार्थ्यांना लिगली सायकल देऊन त्याच्या खात्यावरती वर्ग केला आहे आणि त्याचा सगळा प्रमाण मी सगळ्या पत्रकारांना दिला आहे काल बापू न्यूज नेटवर्क तथा क्रांतिकी दस्तक या यूट्यूब चॅनलद्वारे बातमी लागलेली होती परंतु ती बातमी कसलाही त्याचा पुरावा आधार घेऊन त्यांनी डायरेक्ट लावलेली आहे ही बातमीमध्ये कुठलेच पुरावा नसल्यामुळे हे ह्या बातमीचं मी खंडन आपल्या सगळ्या पत्रकारांच्या वतीने आज केलेलं आहे खऱ्या अर्थानं जे बिनबुडाचे आरोप ज्या चॅनलनी हे केला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई येणाऱ्या काळामध्ये आपण ती करणार आहोत मी संजय नंदकुमार मुख्याध्यापक डॉक्टर राधाकृष्ण घर किशोरी या ठिकाणी कार्यरत आहे तर मानव महाविकास योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना विद्यालयामध्ये या करण्यासाठी मोफत सायटीची योजना राबवल्या जाते त्या योजनेअंतर्गत मागल्या वर्षी म्हणजे शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आमच्या विद्यालयाने तेरा विद्यार्थिनींची यादी पाठवलेली होती तर ती तेराही विद्यार्थिनींना अनुदान प्राप्त झालं तर पंचेचाळीस हजार पाचशे रुपये हा अनुदानाचा पहिला टप्पा विद्यालयाला मिळाला तर मी मुख्याध्यापक या नात्याने सर्व पात्र विद्यार्थिनींच्या खात्यावर सर्व रक्कम ही वर्ग करण्यात आली आणि त्यासंबंधीचे सर्व पुरावेसुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत त्यानंतर अनुदानचा दुसरा टप्पा पंधराशे रुपये विद्यालयाला प्राप्त झाला म्हणजे तेरा विद्यार्थिनीचे मिळून एकूण एकोणवीस हजार पाचशे रुपये तर ते सुद्धा मी धनादेशाच्या स्वरूपात सर्व विद्यार्थिनींना प्रदान केला आणि त्या रकमेतून सर्व पालकांनी सायकल खरेदी केली आणि सायकल घेऊन व खरेदी बिल घेऊन ते विद्यालयामध्ये आले आणि मग दुसऱ्या दिवशी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही तेराही विद्यार्थ्यांनी थिणींना सायकिलचे के वाटप केले माझं नाव योगेश्वर काशीनाथ लोथे आहे आणि माझी मुलगी डॉक्टर राधाकृष्णनथ हायस्कूल कनेरी किशोरी या शाळेमध्ये शिकत आहे आणि मागच्या वर्षी दोन हजार तेवीस आणि चोवीस या सत्रामध्ये वर्ग आठवण शिकत होती आणि तिला तिच्या खात्यावर तीन हजार सातशे रुपये जमा केले होते आणि ते पैसे उचलून मी आपल्या मुलीला सायकल घेऊन आणि ते सायकल आणि ते सायकल नेऊन शाळेमध्ये दिला आणि पंधराशे रुपये चेक पण मिळाला होता आणि ते सर्व पैसे आम्हाला मिळाले आणि ते सायकल आमच्या सराव साहेबांनी आमच्या समोर सगळ्यांना सगळ्या मुलींना सायकल केला होता पूर्ण मी मी आठवीत असताना आम्हाला सगळ्या मुलींना सायकल मिळाला होता आम्हाला खात्यामध्ये साडेतीन हजार रुपये मिळाले होते आम्ही पंधराशे रुपयांचा आम्हाला चेक मिळाला होता आम्ही ते पैसे उचलून आम्ही पप्पांनी मला सायकल घेऊन दिला होता आम्हाला सतरा दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सायकल मिळाली होती मी साक्षी कोन मिसला मी मागच्या आठव्या अ वर्गात असल्यावर मला सायकल मिळाली होती आमच्या शाळेमध्ये सरांनी माझ्या खात्यामध्ये पस्तीस रुपये खात्यामध्ये टाकले होते माझ्या पप्पानं ते मला सायकल घेऊन दिले आणि पंधराशे रुपये मला झेल न्यूज रिपोर्टर चेतन समरीत आज चोवीस तास गोंदिया नवनवीन आणि ताजा घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राइब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तास ची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा